काय काय प्रतिक्रिया आल्यापर्यंत म्हणताय की मला थोडेफोड आहेत असे जर कळत नसेल तर माझ्या बोलू नये एवढंच फक्त मी सांगेन मी काय बोलत असतो ते पहिल्यांदा समजून घेऊन जर बोलले तर मला वाटतं त्याला उत्तर देणं उचित समजतो नाहीतर मी इग्नोर करत असतो म्हणून तर मी असं त्यांना असं रंगलोय की त्यांच्यासारखा खेळ हा कोणीच करू शकत नाही एक तीर मी दोन निशाणा वच, ही साधनेची कला त्यांच्याकडेच आहे आणि आता माझ म्हणणं एवढंच आहे की जनांगी पाटील यांनी जे अनाऊन्स केलेलं आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी लढणार ते त्यांनी लढावंच आणि गरीब मराठ्याला न्याय द्यावा ही माझी त्यांच्याकडे मागणी इशू कुणबी मराठ्याचा नाहीये तुम्हालाही लक्षात आला नाही माझ्या बरोबरचे जे चर्चा झाली धनगर होते माळी होते बंधारा होते कैकाडी होते या सगळ्यांचं असं म्हणणं होत की कुणबीना आरक्षण आहे आणि ते आम्ही असं मान्य करतो पण कुणबी समाजाचं जे वागणं आहे त्याच्याबद्दल ती असणारी चर्चा होती त्यांनी असं म्हटलं की आरक्षण हे ओबीसी होतात पण यांचे सगळे व्यवहार किंवा आरक्षणवाद्यांबरोबर न राहता ते मराठा समाजाबरोबर असत आणि निर्णय सुद्धा त्यांचे मराठा समाज जे सांगतील तेच त्या ठिकाणी घेतात त्याच्यामुळे आम्ही असताना किती विश्वास ठेवायचा आणि किती विश्वास ठेवायचा नाही याला अनुसरून होतो आणि त्याला मी असणार एक उत्तर दिलं होतं तुम्हाला जर डाऊट असेल तर मग तुम्ही असणार तुम्हालाच मतदान द्या त्या त्याच्या निवडणुकीपुरत आपण बी ओबीसी मध्ये आहे हे मान्य करू पण उमेदवारी मध्ये तुम्ही त्यांना मान्य करू नका त्याला असणार जे आहे ते हे आहे मी आजही ती माझी ती भूमिका आजही त्याच्यामध्ये आहे की हा जो द्वंद्व आहे कुणबी समाजाबद्दल तो त्यांनी लवकरात लवकर तो सोडला पाहिजे अशी माझीच त्यांच्याकडे असणारा मागणी एक तर तुम्ही आरक्षण घेता हा कळीचा मुद्दा आहे तेव्हा तुम्ही आरक्षणवाद्यांबरोबर आहे तुम्ही आरक्षणवाद्यांबरोबर नाही या कुणबी आज आपल्याला दिसतोय इथला असणारा अ आ... जे जरांगी पाटील यांच्याबरोबरचे जे आहेत कार्यकर्ते आहेत सर्व आहेत त्यांच्याबरोबर आहेत असं दिसत त्याच्यामुळे ह्याच्याबद्दलची असणारी शासनता ही मी जसं म्हणालो की माळी समाजामध्ये आहे धनगर समाजामध्ये आहे वंजारी समाजामध्ये आहे केली समाजामध्ये आहे मध्ये आहे पैखाड्यांमध्ये आहे आणि लहान मोठा जो ओबीसी आहे कुमार लोहार सोना सुता आहे त्याच्यामध्ये आहे त्यांच्याबरोबरचे झालेल्या चर्चेचा हा सार मी आपल्याला सांगतो आम्ही आता असणारा शांततेच्या पाठीमागे लागलेलो ला आहोत सात तारखेला सांगता झाल्यानंतर मग आम्ही जाहीर करू की आमची राजकीय रणनीती काय असेल